नमस्कार, Multi talented housewife या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत ओल्या काजूच्या गराची भाजी. तर इथे मी घेतलेले आहेत ओले काजूगर, जे सोलून घेतलेले, काढून घेतलेले आहेत काजूतून. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकत आहे गरम पाणी. आता हे मी एक 5 ते 10 मिनटं गरम पाण्यामध्ये ठेवणार आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता इथे 10 मिनटं झालेले आहेत आणि हे बघू शकता. तर मी इथे हे त्याच्यावरचं जे कवर आहे ते काढून घेत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि काही असेल तर कमेंट करा. तर इथे मी घेतली हळद, लाल तिखट, मीठ, कांदा, टोमॅटो आणि मालवणी वाटण. आणि हे ओले काजू गज्जे सोलून घेतले आहेत ते. तर इथे मी कढई गरम करायला ठेवले आहे. आता मी त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकणार आहे. त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकते. तेल गरम झालं की कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे कांदा. तर इथे कांदा टाकलेला आहे. कांदाही व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. आता मी याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट वगैरे असं जास्त काही टाकणार नाही, कारण का अद्रक आणि लसूण हे आमच्या मालवणी वाटणामध्येच असतं आणि गरम मसालाही जो मालवणी मसाला असतो त्याच्यामध्ये सर्व गरम मसाले मिक्स असतात, त्याच्यामुळे एक्स्ट्रा काही मी करत नाही. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये टाकलेला आहे टोमॅटो. त्या टोमॅटो ही व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. थोडासा टोमॅटो फ्राय करताना आपण मीठ टाकणार आहोत. आता मी हळद टाकली, आता मीठ, लाल तिखट, हा आहे मालवणी मसाला 1.5 चमचा आणि 1 चमचा काश्मीरी मसाला. त्यानंतर ओले काजूगर टाकून ते व्यवस्थित फ्राय करून घेते.
तर हे व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे जे मालवणी वाटण, म्हणजेच मालवणी वाटण आहे हे. ह्याच्यामध्ये कांदा, खोबरा, अख्खे गरम मसाले, लसूण, अद्रक, कोथिंबीर वगैरे सर्व फ्राय करून टाकलेलं असतं. अद्रक वगैरे फ्राय करून नाही टाकत, कोथिंबीरही अशीच टाकतो. त्याच्यानंतर हे वाटण टाकून व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतलेलं. त्याच्यामध्ये मी आता 1 कप गरम पाणी टाकणार आहे. आता हे मी एक 10 मिनटं बंद करून ठेवणार आहे. त्याच्यानंतर हे असं तयार झालेले आहे आपल्या ओल्या काजूगराची भाजी. टेस्टीही झालेली आहे. तुम्हीही करून पहा. ओके, तर अशा प्रकारे आपल्या काजूगराची भाजी तयार झालेली आहे. इथे आपले व्हेज काजूगरचे थाळी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हा सर्वांचा खूप खूप आभार आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा.